नमस्कार. यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या मुख्य परीक्षांची उत्तरं कशी लिहावीत याबद्दल आपण चर्चा करत आहोत. यामध्ये आपण एक मॉडेल आन्सरची सिरीज सुरू केलेली आहे. खास करून भारतीय समाज या विषयाबद्दल आपण आपले उत्तरं कशी लिहू शकतो वर्णनात्मक पद-, पद्धतीने, मग ती एम पी एस सीची मुख्य परीक्षा असू द्या किंवा यू पी एस सीची परीक्षा असू द्या, याबद्दल आपण चर्चा करत आहोत. यामध्ये आता आज दुसरा जो क्वेश्चन आहे याबद्दल आपण आता बोलणार आहोत. आपण पहिल्यांदा क्वेश्चन बघूया. भारतीय महानगरामध्ये नागरीकरणामुळे गरिबांचे अधिक पृथक्करण उपेक्षण होते का? आता आपण जर बघितलं तर भारतासारखा देश हा आता ह्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण वाढत चाललेलं आहे. म्हणजे ग्रामीण भाग जो आहे तो हळूहळू शहरामध्ये एक तर विकसित होत आहे किंवा ग्रामीण भागातली जनता जी आहे ती आता रोजगारासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी ही शहरी भागाकडे स्थलांतरित होत आहे. परंतु हे होत असताना त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने बदल झाला आहे का, की त्यांच्या आयुष्यामध्ये पृथक्करण झालं आहे, वेगळेकरण झालेलं आहे, अलगीकरण झालेलं आहे, याबद्दल आपण आता या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर जसं आपण एखाद्या क्वेश्चनचा आन्सर लिहायला सुरुवात करतो त्याच्यामध्ये लॉजिक काय नेमकं ते आपण पहिले बघूया. आता आता लॉजिक याच्या पाठीमागचं असं आहे की यू पी एस सी आणि एम पी एस सीमधनं आपण जेव्हा अधिकारी घडवतो तेव्हा हे घडवत असताना त्या अधिकाऱ्यांना समाजातल्या अनेक गोष्टींबद्दल जाण आहे का, आपण त्याला सोशल फॅक्ट असं म्हणतो, सामाजिक रियालिटी आपण त्याला असं म्हणतो, किंवा सामाजिक तथ्य आहे त्याबद्दल त्यांना जाण आहे का, हे आयोग बऱ्याचदा तपासतं. आणि त्याचनुसार, अ, तुम्ही अधिकारी म्हणून तुमच्या मनामध्ये गरिबांबद्दल काय नेमकी भावना आहे किंवा त्यांच्याबद्दल असलेले प्रश्न यांची जाण तुम्हाला आहे का, याबद्दल देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. म्हणजे एक प्रकारे हा प्रश्न आपल्यासमोर एक संधी आहे जो आपल्याला प्रोव्हाइड करतो आपले मतं व्यक्त करण्यासाठी, आणि त्याच अनुसार आपण ते क्वेश्चनचा आन्सर या ठिकाणी आता बघणार आहोत. त्याला आपण मॉडेल आन्सर आपण असं म्हणतो. आता हा क्वेश्चन यू पी एस सीला दोन हजार तेवीस साली विचारला होता. त्याचा आपण काही पद्धतीने ॲनालिसिस करूया आणि कशा प्रकारे आन्सर त्याचं लिहिता येईल ते आपण बघूया, कारण अशा प्रकारचे क्वेश्चन तुमच्या एम पी एस सीच्या वर्णनात्मक परीक्षेमध्ये देखील असणार आहेत आणि त्यानुसार आपण, अ, यामधील महत्त्वाचे मुद्दे आता डिस्कशन करणार आहोत. आता मॉडेल आन्सर लिहिताना आपण पहिलं आपण काय दिलं पाहिजे, तर प्रस्तावना लिहिली पाहिजे. आता प्रस्तावनामध्ये नेमकं काय विषय असतो, तर प्रश्न प्रस्तावनामध्ये आपण जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नामधले जे कीवर्ड्स आहेत त्या कीवर्ड्सला पकडून आपण ते आन्सर लिहिलं पाहिजे. त्या प्रश्नाच्या श-, अ, मध्ये जे श-, जे शब्द आहेत त्यांची उकल आपण केली पाहिजे आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी प्रस्तावना लिहिली. बघा, आता नागरीकरण ही केवळ आर्थिक विकासाची प्रक्रिया नसून ती एक सामाजिक रूपांतरणाची प्रक्रिया आहे. म्हणजे नागरीकरणामध्ये आपण जर बघितलं तर केवळ आर्थिकरण जे आहे म्हणजे आर्थिक बदलच होत नाही, तर त्याच पद्धतीने सामाजिक बदल देखील होत असतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर जेव्हा एखाद्या भागाचं नागरीकरण होत असतं किंवा शहरीकरण होत असतं त्या भागामध्ये आपल्याला बऱ्याचदा विषमताही देखील बघायला मिळते. आता विषमता म्हणजे काय, तर आपण जेव्हा समाजशास्त्राविषयीचा अभ्यास करतो किंवा जी एस पेपर वनमध्ये जेव्हा Indian Society किंवा भारतीय समाजाविषयी जेव्हा अभ्यास करतो तो करत असताना आपल्याला एक बराचसा शब्द येतो बघा, आर्थिक आणि सामाजिक विषमता.
समाजामध्ये जेव्हा विविध घटक काम करत असतात त्यांच्यामध्ये बऱ्याचदा ही समानता प्रस्थापित होऊ शकत नाही. एक गट हा उच्च स्थानी पोहोचतो, एक गट पोहोचू शकत नाही आणि त्यांच्यामध्ये एक दरी निर्माण होते. यालाच आपण जरी आर्थिकदृष्ट्या असेल तर त्याला आपण आर्थिक विषमता म्हणतो आणि तीच जर सामाजिकदृष्ट्या असेल तर त्याला आपण सामाजिक विषमता असं म्हणतो. तर या ठिकाणी आपण केवळ आर्थिक विषमता याबद्दलच चर्चा करणार नाही, तर ती सामाजिक विषमता देखील आहे, त्याबद्दल सुद्धा आपण विचार करणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं शहरामध्ये जी काय सामाजिक किंवा आर्थिक विषमता निर्माण होते आहे, गरीब आणि श्रीमंत गट निर्माण होतो आहे, त्यामध्ये दरी जी वाढत आहे यानुसार आपण जो प्रस्तावनेचा पहिला भाग आहे तो त्या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे. तो भाग आपण या ठिकाणी मेन्शन केला आहे की ज्यामध्ये नेमकी प्रश्नाची उकल कशी करता येईल, आपल्याला प्रश्न कसा सोप्या पद्धतीने एक्सप्लेन करता येईल हे आपण पहिल्या सेक्शनमध्ये मांडलेलं, त्याला आपण प्रस्तावना असं म्हणतो. आता मुख्य मुद्दे जे आहेत, जे गाभा जो जो उत्तराचा जो असतो तसा आपण भाग आपण डिस्कस करतो आता. त्यामध्ये पहिला मुद्दा बघा आता सामाजिक आणि भौगोलिक पृथक्करण. आता एखाद्या शहरी भागामध्ये आपण जर बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या गरीब भाग म्हणजे ज्या भागामध्ये गरीब लोक राहतात आणि एक श्रीमंत भाग ज्यामध्ये श्रीमंत लोक राहतात याचं डिमार्केशन तुम्हाला सहजासहजी बघायला मिळतं. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या शहरामध्ये एंटर करतात त्या शहराची रचना बघून म्हणजे भौगोलिक रचना बघून, सामाजिक रचना बघून तुम्हाला अंदाज येतो की या भागामध्ये लोकांची आर्थिक परिस्थिती नेमकी कशी असेल. म्हणजे बऱ्याचदा शहरामध्ये हे लोक म्हणायला एकत्र असतात पण त्यांच्यामध्ये पृथक्करण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. श्रीमंत लोकांचा गट एका भागात राहत असतो, गरीब लोकांचा गट एका भागात राहत असतो आणि त्यांचं त्या ठिकाणी पृथक्करण झालं आहे की काय असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी निर्माण होतो. आणि मग कुठल्याही शहरामध्ये आपण जर गेलं तर हे पृथक्करण आपल्याला बघायला मिळतं. याचं कारणच काय तर जी आर्थिक विषमता आहे ती आर्थिक विषमता आपल्याला बऱ्याचदा विजिबल असते, बघायला मिळते आणि तोच भाग आपण पहिल्या मुद्द्यामध्ये डिस्कस केला आहे, ज्यामध्ये आपण मुंबईमधल्या धारावीचं एक्झाम्पल दिलं, दिल्लीमधला जो काही एरिया आहे झोपडपट्टीचा त्याचाही उदाहरण दिलं, त्याला जमुना पार किंवा यमुना पार असा एरिया म्हणतात की ज्या ठिकाणी दिल्लीमधले गरीब लोकांची वस्ती आहे. म्हणजे असा काही जो भाग ज्यामध्ये गरीब लोकं राहतात तो भाग श्रीमंताच्या वस्तीपासून वेगळा आपल्याला बघायला मिळतो आणि मग त्या ठिकाणी भौगोलिक एक पृथक्करण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर समाजामध्ये एक आर्थिक असमानता आहे, आर्थिक विषमता आहे. साहजिकच एखादा शहर जेव्हा विकसित होतं तेव्हा काही वर्गाला अधिक सोयीसुविधा मिळतात किंवा काही वर्गाला उ उत्पादनाच्या किंवा संधीच्या अधिक स प्रमाणामध्ये उपलब्धता असते, परंतु गरिबांना त्या प्रमाणात नसते. मग त्यामुळं आर्थिक विषमता ही वाढत जाते. आर्थिक विषमतालाच आपण आर्थिक असमानता देखील म्हणू शकतो आणि तोच मुद्दा या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. आता आर्थिक असमानता जरी आपण डिस्कस केलं तरी त्याचबरोबर मगाशी बोलल्याप्रमाणे आर्थिक विषमतेबरोबर आपल्याला सामाजिक विषमतेबद्दल सुद्धा डिस्कस करणं गरजेचं आहे. त्यामुळं मग जेव्हा तुम्ही मुद्दे लिहितात त्या त्या मुद्दे लिहिताना जेव्हा जेव्हा आर्थिक असमानता हा मुद्दा येतो त्यावेळेस मग असं लिहिणं गरजेचं आहे की आर्थिक असमानता हीच पुढे मग सामाजिक असमानतेला किंवा सामाजिक विषमतेला कारणीभूत ठरते.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जेव्हा तुमचा आन्सर हे तुम्हाला चांगलं पाहिजे असतं, त्याला वजन पाहिजे असतं, तेव्हा समाज समाजशास्त्रीय दृष्टिकोन असलेल्या काही विचारवंतांची मतं किंवा समाजशास्त्रज्ञांची मतंसुद्धा आपल्याला या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं पिरी बोर्दिव यांचं आपण या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे की त्यांनी असं म्हटलं होतं की जेव्हा समाजामध्ये हे सांस्कृतिक असेल, आर्थिक असेल, त्याचबरोबर सामाजिक असेल, असं भांडवल याचा अभाव असतो त्यावेळीस त्यावेळीस त्या शहरामधील किंवा त्या भागामधील गरिबांच्या जीवनामध्ये अनेक मर्यादा प्रस्थापित होतात. म्हणजे एक वाक्य बघा, पॉवर्टी ऑफ the culture. म्हणजे कधी कधी बघा आता एखाद्या समाजाचा विकास आपल्याला जर करायचा असेल तर पॉवर्टी ऑफ कल्चर असता कामा नये, म्हणजे सांस्कृतिक श्रीमंती जी आहे ती वाढली असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा मी एखाद्या समाजामध्ये ग गरीब व्यक्तीच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर सांस्कृतिक विषमता जी असते किंवा सामाजिक विषमता जी असते ही होऊ नये किंवा त्याचबरोबर आर्थिक विषमता होऊ नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी एक महत्त्वाचे शा समाजशास्त्रज्ञ आहे पिरी बुर्द्यू यांचं देखील आपण मत मांडलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नागरिक धोरणा धोरणामधील दुर्लक्ष. बऱ्याचदा शहरामध्ये आपण जर बघितलं तर उत्तरासाठी आपल्याला लिहिणं गरजेचं आहे की शहरामध्ये काही भागामध्ये आपला विकास झालेला बघायला मिळतो, काही भागामध्ये विकास झालेला बघायला मिळत नाही, काही भाग हा आर्थिकदृष्ट्या किंवा पायाभूत सुविधांच्या तुलनेमध्ये इतर भागापेक्षा मागे राहतो. तर समाजामध्ये आपल्याला बघताना हे लक्षात येतं की काही प्रमाणात का होईना हा एक विषमतेचा एक प्रकार आपल्याला निदर्शनास येतो आणि तो होऊ नये यासाठी शासन देखील प्रयत्न करत आहे. शासन कधीही गरीब आणि श्रीमंत यामध्ये भेदभाव करत नाही, कारण शासनाचं मुळात कामच आहे की समाजामध्ये समानता प्रस्थापित करणे आणि त्याच अनुसार शासन देखील विविध योजना ज्या आणतं ज्यामुळे विषमता कशी कमी होईल हा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सामाजिक लेबलिंग आणि दृष्टिकोन, आपण त्याला इंग्लिशमध्ये सोशल टॅगिंग म्हणतो किंवा सोशल लेबलिंग असं म्हणतो. आता समाजशास्त्रामध्ये एक लेबलिंग थेरी आहे बघा. समाजामध्ये एखाद्या घटकाला समाजातल्या इतर घटकांकडून एक लेबलिंग केलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा एखादा समाजातला घटक समजा जर गरीब असेल तर त्या घटकाला श्रीमंत वर्गाकडनं हे लेबलिंग केलं जातं की तो घटक गरीब घटक आहे. म्हणजे त्यांची रे राहणीमानाची पद्धत असेल, त्यांचा पेहराव असेल, त्यांची भाषा असेल, या अनुषंगानं एक वर्ग त्या वर्गावरती एक लेबलिंग करतो किंवा टॅगिंग करतो, जे चुकीचं आहे. म्हणजे समाजामध्ये आर्थिक असमानता असेल, त्याबरोबर सामाजिक असमानता असेल, या गोष्टी साहजिकच आहेत, जे होणं गरजेचं नाही पण ते एक्झिस्टमध्ये आहेत, सोशल फॅक्ट आहे, तो रियालिटी आहे. परंतु हे करत असताना कुठल्याही समाजामध्ये टॅगिंग होता कामा नये, लेबलिंग होता कामा नये. म्हणजे हा व्यक्ती गरीब आहे असं त्याच्यावरती छाप पडता कामा नये आणि त्याला त्या गरिबीतनं बाहेर काढून मुख्य प्रवाहात सामील करून घेणं हे देखील आपली जबाबदारी आहे.
आता याचे परिणाम काय होतात बघा, जेव्हा आपण जर बघतो समाजामध्ये गरीब आणि श्रीमंत असं पृथक्करण केलं जातं किंवा डायव्हर्जन होतं किंवा आपण त्याला सेग्रिगेशन असं म्हणतो, ते जेव्हा होतं तेव्हा समाजामध्ये दुफळी निर्माण होते. समाज एको समाजामध्ये एकोपा राहत नाही. तो एकोपा राहण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. त्या ठिकाणी काही मुद्दे दिले बघा. आता बऱ्याचदा समाजामध्ये जेव्हा दुफळी निर्माण होते तेव्हा सलोखा राहत नाही, एकता राहत नाही आणि त्यामुळं तो एकता प्रस्तावित करण्याचं देखील काम आपल्याला सामाजिकदृष्ट्या करणं हे गरजेचं असतं. त्याचबरोबर समाधानकारक उपाय देखील गर गरजेचे आपल्याला. आता समाजामध्ये समजा जर आर्थिक किंवा सामाजिक पृथक्करण होत असेल तर ते पृथक्करण होऊ नये, म्हणजे सेग्रिगेशन होऊ नये, वेगळेपणा असू नये, विषमता असू नये, यासाठी आपल्याला काय प्रयत्न केले पाहिजे ते आता आपण डिस्कस करणार आहोत. कारण केवळ प्रॉब्लेम मांडणं गरजेचं नाही तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशनसुद्धा मांडणं गरजेचं आहे. आपण जेव्हा अधिकारी बनतो तेव्हा अधिकारी बनताना आपल्याला केवळ समस्या मांडायच्या नाही आहेत, तर त्या समस्यांचं जे सोल्युशन आहे ते सुद्धा शोध शोधणं गरजेचं आहे. आणि त्याच ठिकाणी आपण या ठिकाणी बघतो आत्ता की आता उपाययोजना काय आपल्याला करता येतील. तर पहिला मुद्दा बघा, समावेशक शहर नियोजन. शहराचं नियोजन करण्यात करत असताना आपल्याला काय केलं पाहिजे, सर्वसमावेशक विकास केला पाहिजे, सगळ्या घटकांना आपण सामा सामावून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर परवडणाऱ्या घरांची उपलब्धता निर्माण केली पाहिजे, जी आपले प्रधानमंत्री करत आहेत, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ज्या अंतर्गत ग्रामीण असेल किंवा शहरी भाग असेल, या शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागामध्ये गरिबांना परवडणारी घरं जर आपण निर्माण केली तर नागरीकरण ज्या झपाट्याने होतं आहे त्या झपाट्याने होणार नाही आणि ज्या ठिकाणी झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला योग्य पद्धतीने घराचं वाटप हे करता येईल, ते घरांचा दर्जा देखील चांगला असेल आणि कुठल्याही घटकाला आपण मागे राहिलो, वंचित राहिलो अशी भावना निर्माण होणार नाही. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बेसिक ॲम्युनिटीज ज्या आहेत त्या शहरी भागामध्ये आपण जर डेव्हलप केल्या, त्याचबरोबर त्या ग्रामीण भागातही डेव्हलप केल्या तर आपल्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये समाजातली विषमताही कमी करता येऊ शकते. आदरणीय ए पी जे अब्दुल कलाम जेव्हा भारताचे राष्ट्रपती होते त्यांनी एक योजना सजेस्ट केली होती. त्या योजनेचं नाव होतं पुरा, म्हणजे providing urban amenities to rural area. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या से शहरी सुविधा आहे त्या जर आपण ग्रामीण भागाला जर पुरवल्या तर ग्रामीण भागातील जनतेचं सुद्धा आयुष्य हे शहरी भागातील लोकांसारखं बनू शकतं आणि ते स्थलांतरित करणार नाही आणि ॲग्रिकल्चरसारख्या रोबस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणात राहील. तर सांगायचा मुद्दा काय की आपल्याला शहरी भागातल्या गरिबांची काळजी तर आहेच, त्यांनी मुख्य प्रवाहात कसं समाविष्ट व्हावं, पण त्याचबरोबर जे लोक श ग्रामीण भागातनं शहरी भागात स्थलांतरित होऊ पाहत आहेत त्यांनाही आपण सुविधा ग्रामीण भागात देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर काही ज्या सामाजिक संघटना असतात, आपण त्याला एन जी ओ म्हणतो, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असेल किंवा त्यानंतर कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन असेल, यांचाही सहभाग आपण वाढवणं गरजेचं आहे. भारतामध्ये साधारणपणे पन्नास लाख जवळजवळ एन जी ओ आहेत, लहान मोठे आपण त्याला काउंट करू, यांचं फार मोठं योगदान भारताच्या विकासामध्ये राहिलेलं आहे. आता या एन जी ओ काय कुठल्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनकडनं किंवा गव्हर्नमेंट संस्थेकडनं काय पैसे घेत नाही, सरकारकडनं पैसे घेत नाही, ते डोनेशनवर चालतात किंवा त्यांना आर्थिक मदत केली जाते, फंडिंग केलं जातं, पण त्यांचं योगदान जे आहे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा एखादं आर्थिक किंवा सामाजिक समावेशकरणाचं जेव्हा आपण मुद्दा बघतो, समावेश करण्याचा जेव्हा मुद्दा बघतो, त्यावेळेस आपल्याला एन जी ओची देखील मदत करणं गरजेचं आहे. जे काय करतील तर समाजातल्या वंचित घटकांना मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घेतील आणि त्या घटकाला आपण वेगळं आहोत, आपलं पृथक्करण झालेलं आहे, सेपरेशन झालेलं आहे, अशी त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होणार नाही आणि त्यासाठीच आपला प्रयत्न करावा लागेल. आणि आपण जेव्हा निष्कर्ष लिहितो त्या निष्कर्षामध्ये आपल्याला एक पॉईंट असा मेन्शन करायचा आहे की आत्तापर्यंत समाजामध्ये आर्थिक विषमता कशी एक्झिस्ट होती आणि त्यानंतर मग आर्थिक विषमता किंवा सामाजिक विषमता दूर करण्यासाठी शासनाने काय प्रयत्न केले, समाजाने त्यांचा रोल कसा प्ले केला आणि भविष्यकाळामध्ये समाज एकसंध कसा राहावा यासाठी काय प्रयत्न करणं आवश्यक आहे, हे आपल्याला निष्कर्षामध्ये मांडणं गरजेचं आहे. तर थोडक्यात काय की जेव्हा आपण जेव्हा आन्सर रायटिंग करतो U P S C किंवा एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये, तेव्हा आपल्या आन्सरमध्ये परत तीन भाग असले पाहिजेत. त्यामध्ये पहिलं प्रस्तावना, मुख्य गाभा आणि निष्कर्ष. परंतु हे तिन्ही मुद्दे एकमेकाशी कसे असले पाहिजेत, कोरिलेटेड असले पाहिजेत. त्याला आपण सिंक्रोनायझेशन ऑफ the points म्हणतो. म्हणजे एक पॉईंट दुसऱ्या पॉ-, पॉईंटशी जो आहे तो मॅच होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये काही ते कनेक्शन आहे, हे कनेक्शन पेपर चेक करण्याला वाटलं पाहिजे आणि ते आन्सर जे आहे ते आन्सर उत्तर चेक करणाऱ्याच्या हृदयाला भिडलं पाहिजे. त्यानुसार तुम्ही आन्सर रायटिंग करणं गरजेचं आहे. तर यामध्ये आणखी ब-, पुढच्या काही दिवसामध्ये आपण नवीन नवीन क्वेश्चन बघणार आहोत, ज्यामध्ये भारतीय समाज याचं जवळजवळ वेटेज जी एस पेपर वनमध्ये, अ, जवळजवळ सत्तर ते ऐंशी मार्काचं आहे. त्याची तयारी कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हा प्रयत्न आपण या सिरीजच्या माध्यमात करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.